Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी खूप वेगळी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला. इथे आपल्याला पिवळी बटाटा देखील बनवायचा नाही किंवा आपण वाटण घालून जो लाल बटाटा बनवतो, कांदा खोबरं वाटण घालून, तो देखील बनवणार नाही. अगदी वेगळी पद्धत आहे आणि ही भाजी जर तुम्ही एकदा केली तर नेहमीच कराल, इतकी चविष्ट ही भाजी होते आणि अगदी दहा ते पाच पाच ते दहा मिनटातच तयार होते. त्यामुळे ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही पाहुणे रावळे आले किंवा डब्यासाठी किंवा सणासुदीला देखील ही बटाट्याची भाजी बनवू शकता. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहेत उकडून. बटाटे छान चार ते पाच कुकरला शिट्ट्या लावून उकडून घ्यायचे आहेत. आता बटाट्याची व्यवस्थित अशी साल काढून घेतलेली आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही भाजी बनवत आहे तितकं तुम्ही साहित्य यामध्ये ॲड करू शकता. जर तुमचा बटाटा जास्त निबार असेल किंवा काही बटाट्यामध्ये फरक असतो तर तो बटाटा शिजायला जास्त टाईम लागतो. त्याच्यामुळे तुमचा बटाटा कसा आहे त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या ह्या घेऊ शकता. आता इथे सर्व बटाट्याची साल आपण काढून घेतलेली आहे आणि हातानेच अशा पद्धतीने बटाटा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. इथे आपण बटाट्याची सुकी भाजी बनवत नाही किंवा पिवळा बटाटा देखील बनवत नाही, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि आवडलाच तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हातानेच मी इथे छान मॅश करून घेते बटाटा. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. तर इथे खोलगट पॅन आहे, तुम्ही कढई किंवा दुसरं कोणतंही भांडं वापरलं तरी देखील चालेल. त्यामध्ये दीड ते दोन पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. जिरी मोहरी घातलेली आहे आणि तेजपत्ता घातलेला आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची अशी मधनं कट करून घेतलेली आहे मी. आता हे तेलावरती आपण एक दहा ते पंधरा सेकंद तरी असंच परतून घेणार आहोत. आता सात ते आठ लसूण मी इथे अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे लसणाची पेस्ट केलेली असेल ती देखील तुम्ही वापरू शकता किंवा लसूण ठेचून घातला तरी देखील वाप चालेल. दोन मीडियम आकाराचे कांदे मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते यामध्ये आपण घालून घेऊया. कांदे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा आपला हलकासा परतत आलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मिक्सरमध्ये छान वाटून घेतलेला आहे. फक्त टोमॅटो हा लाल रंगाचाच पाहिजे, कच्चा टोमॅटो घेऊ नका, नाही तर भाजीला पाहिजे अशी टेस्ट येणार नाही. टोमॅटो आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल सुटेपर्यंत टोमॅटो परतत आला की यामध्ये सुके मसाले घालून घेऊया.
अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी थोडीशी तिखट असली की खायला छान लागते. दीड चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, याने रंग खूप छान येतो भाजीला. एक मोठा चमचा धने पावडर घातलेली आहे. एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला किंवा गरम मसाला यापैकी तुम्ही कोणताही एक मसाला घातला तरी देखील चालेल. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे छान मसाले असे परतून घेऊया आपण. थोडेसे कोरडे वाटत असले तरी आपल्याला अशाच पद्धतीने हे परतून घ्यायचे आहे. एक पंधरा ते वीस सेकंद तरी आपल्याला हे मसाले असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीमध्ये मसाल्यांचा फ्लेवर हा खूप छान उतरला जातो. तर इथे पाहू शकता आपले सर्व मसाले परतून झालेले आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हे कांदा आणि टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेऊया आपण. खूपच चविष्ट होते ही भाजी. या पद्धतीने तुम्ही कधी केली देखील नसेल आणि एकदा केली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. आता जो बटाटा आपण मॅश करून घेतलेला हाताने तो सर्व बटाटा यामध्ये घालून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि जर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण एक अर्धा ग्लास इतपत पाणी गरम करून घेतलं होतं, ते यामध्ये भाजीमध्ये घालून घेऊया. पाणी इथे आपल्याला थंड वापरायचं नाही आहे, गरम करूनच पाणी आपण इथे घालून घ्यायचं आहे. तर इथे मला पूर्ण अर्धा ग्लासला थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे, तुम्हाला थोडंफार का पाणी कमी जास्त लागू शकतं. आता झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण भाजी ही एक तीन ते चार मिनटं शिजून देणार आहोत. जास्त देखील शिजवायची नाही आहे, कारण की आपला बटाटा हा शिजलेलाच आहे, त्यामुळे तीन ते चार मिनटात भाजी ही तयार होते. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा पुरीबरोबर देखील नक्कीच खाऊ शकता, खूपच अप्रतिम लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.